नमस्कार. हिंदू धर्मात चैत्र नवरात्रीचे विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार दरवर्षी चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून सुरुवात होते. यावर्षी चैत्र नवरात्री 30 मार्चपासून सुरू होत आहे आणि 6 एप्रिल रोजी संपेल. महाराष्ट्रात याच दिवशी गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. हिंदू नववर्षाची सुरुवात ही याच दिवसापासून होणार आहे. नवरात्रीत माता दुर्गेच्या 9 रूपाची पूजा विधीपूर्वक केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार यावेळी माता दुर्गेची पूजा केल्याने व्यक्तीची प्रत्येक इच्छा पूर्ण होते आणि जीवनातील सर्व संकटेही दूर होतात. त्याचवेळी गुढीपाडव्याच्या फक्त एक दिवस आधी भगवान शनी कुंभ राशी सोडून मीन राशीत प्रवेश करतील. अशाच परिस्थितीत या बदलत्यामुळे काही राशींसाठी हा काळ खूप शुभ राहणार आहे. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या राशी आहेत त्यांच्यावर गुढीपाडव्यापासून म्हणजे चैत्र नवरात्रीत माता दुर्गेची विशेष कृपा होईल. कर्क. कर्क राशींच्या लोकांसाठी गुढीपाडव्यापासून सुरू होणार चैत्र नवरात्रीचा काळ खूप शुभ राहील. या काळात नवीन घर किंवा वाहन खरेदी करण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. करिअरला नवीन दिशा मिळेल आणि यश मिळण्याची शक्यता वाढेल. तुम्हाला मानसिक समस्यांपासून मुक्तताही मिळू शकते. कुटुंबातही आनंद येईल. नात्यामधील अंतर संपू शकते. तुम्ही जुन्या मित्रांशी किंवा नातेवाईकांशी समेट करू शकता. एकंदरीत हा काळ खूप शुभ राहील आणि तुमच्यासाठी सकारात्मकता बदल आणेल. कन्या. चैत्र नवरात्र देखील कन्या राशींच्या लोकांसाठी आनंद घेऊन येणार आहे. या काळात या राशींच्या लोकांना आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्ही कोणती गुंतवणूक केली असेल तर तुम्हाला त्यातून चांगला नफाही मिळू शकेल. समाजात तुमचा आदर आणि ओळख वाढेल. तुम्हाला कुटुंबात काही चांगल्या बातम्या देखील ऐकू येतील. या काळात तुम्ही भौतिक सुखावर पैसे खर्च करू शकता. तुम्हाला मोठ्या प्रमाणात पैसे देखील मिळू शकतात. तूळ. जर तुम्ही आर्थिक संकटात असाल तर नवरात्रीनंतर ही समस्या संपू शकते. नवीन स्रोताकडून आर्थिक लाभही होतील. नोकरी करणाऱ्यांना घरात शुभकार्यही करता येईल, ज्यामुळे कुटुंबात आनंद येईल. माता दुर्गेच्या आशीर्वादाने तुमचा आत्मविश्वास वाढेल, ज्यामुळे प्रत्येक कामात यश मिळेल. तुम्हाला जुन्या मानसिक समस्यांपासून मुक्तता मिळू शकेल. तुम्हाला ऊर्जेने परिपूर्ण वाटेल. मकर. मकर राशीच्या लोकांना या नवरात्रीत त्यांच्या करिअरमध्ये मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. ज्यांना नोकरी किंवा व्यवसायाची चिंता होती त्यांना आता दिलासा मिळू शकतो. तुमच्या जवळचे लोक मदतगार ठरतील. नवीन संधी देखील मिळू शकतात. प्रवासात लाभ मिळण्याची शक्यता आहे. विवाहित लोकांसाठी हा काळ विशेष आनंद आणू शकतो. नोकरीच्या शोधात असलेल्या इच्छित नोकरी मिळण्याचे संकेतही आहे. तुम्ही धार्मिक कार्यक्रमामध्ये देखील सहभागी होऊ शकता. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.